नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. वरती असं निळं आकाश, आजूबाजूला अशी हिरवळ, मस्तपैकी शेतात बसून आज व्हिडिओ बनवायचं ठरवलं. आता घरातच तुम्ही व्हिडिओ तयार करता आणि शेतात काय काम आहे, बरोबर? असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. शेतात काय असतं सांगते. एकतर सुंदर अशी पिकं असतात, बघण्यासारखं नयनरम्य असं हिरवळ, विविध प्रकारची पिकं आणि शुद्ध आणि स्वच्छ हवा आणि फिल्टर केलेला ऑक्सिजन हा माझा नेहमीचा शब्द. तर व्हिडिओ पूर्ण चालू करण्या अगोदर मी तुम्हाला थोडासा इथला परिसर दाखवते, बघून घ्या. असा हा हिरवा परिसर. आणि आता तुम्हाला मी सांगते की या परिसरात मी बसण्याचं कारण पण सांगते, जे तुम्ही समजून घ्याल असं मला वाटतं, कारण नक्की कारण तसंच आहे. ठीक आहे. तर तणावमुक्त जीवन सर्वांना हवं असतं. तणाव म्हटलं की डोक्याला दिवसभर टेन्शन. दोन गोष्टी याच्यात आपल्या नष्ट होत असतात. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे आपला फुकट वेळ जात असतो, विचार करून विचार करून टेन्शन घेऊन टेन्शन घेऊन. आणि दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट वाया जात असते ती म्हणजे तुमची एनर्जी. एनर्जी जेव्हा वाया जाते तेव्हा शरीरावर त्याचे अनेक प्रकारचे इफेक्ट होत असतात. तर हे इफेक्ट जर आपल्याला घालवून टाकायचे असतील तर आपल्याला आनंदी राहायला पाहिजे. मग आनंदी राहायचं असेल तर आपल्याला काहीतरी नियोजन करायला पाहिजे, काहीतरी एफर्ट लावायला पाहिजे, बरोबर? तर काय काय एफर्ट आपण लावू शकतो, चला मग बघू. तर आज मी तुम्हाला अशी एक घटना सांगणार आहे जी ऐकल्यानंतर तुम्ही दहा वेळा विचार कराल, दहा वेळा तुम्हाला विचार करायला भाग पाडेल अशी ही घटना. तर कुठली घटना आहे त्यामुळे तुम्ही दहा वेळा विचार कराल. चला सुरू करते. तर दोन तीन दिवसापूर्वी मी एका सोनाराच्या दुकानात गेलते. सोनाराच्या दुकानात गेल्यानंतर तिथं एक बाई जोडवी खरेदी करत होती आणि मी कशाला गेलते तर माझं पैंजण तुटलेलं, म्हटलं एक तर जोडून घेऊ नाहीतर मग नवीन घ्यायचं, अशा दोन उद्देशाने मी तिथं गेले. तर तिथं मला एक बाई दिसली, ती तिचं काम करत होती, जोडव्या बघायचं, म्हणजे तिला घ्यायचे असतील काय असेल ते असेल. तर मी म्हटलं कसं आपण पण जोडवी घेऊया, पैंजण घेऊया आणि नवीन घ्यायला काय हरकत आहे. मी तिच्याकडे बघत होते. झालं तिचं खरेदी झाली, दुकानदार फ्री झाल्यानंतर मी माझं काम करून घेणार होते. तर तिनं अचानक मला हाक मारली, म्हणाली मॅडम अहो ओळखला का तुम्ही मला? तर मी म्हटलं हां ओळखलं ओळखलं. म्हटलं आता माझे विद्यार्थी इतके आणि मी निरनिराळ्या ठिकाणी बदली झाल्यामुळं लहानपणीचे विद्यार्थी आता मोठे झाल्यानंतर एकदम लहान विद्यार्थी आणि एकदम मिशा वगैरे दाढी आलेला विद्यार्थी बघितल्यानंतर नाही ओळखत, पण त्याच्या आईनं मला ओळखलं. तर तिनं सांगितलं तुम्ही या या ठिकाणी नोकरीला होता, तिथं माझा मुलगा तुमच्या वर्गात होता. पाचवीला मी त्यावेळी सेमी इंग्लिश शिकवत होते, विज्ञान शिकवत होते, विज्ञान. तर मग मी म्हटलं कसं हा हा ओळखलं. मग मी ओळख वगैरे काढली. तर मी इथं त्यांचं नाव सांगणार नाही आणि ते उचित देखील नाही. तर ठीक आहे म्हणाली. मग मी म्हटलं आता तुम्ही कुठं असताय वगैरे वगैरे, ज्या जनरल आपल्या गप्पा असतात त्या आमच्या दोघींच्या सुरू झाल्या. सुरू झाल्यानंतर मी म्हटलं तुम्ही सध्या काय करता? तर ती म्हणाली अहो तुम्हाला माहीत नाही का मॅडम? तर मला काय आठवेना. आता असे इतके विद्यार्थी हाताखालून गेलेले असतात आणि काय आठवतं सांगा, नाही आठवत. तर म्हणायला लागल्या कसं अहो माझा म मुलाला आणि मी दोन्ही मुलांना घेऊन गेले नाही का म्हटले, मध्येच माझ्या मुलाची शाळा बदलली, परत आमच्या माहेरी टाकलं त्याला शाळेत. अरे हो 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 म्हटलं. तर म्हटलं तुम्ही का गेला होत? मग तर त्यावेळी तुम्ही आलाच नाही लवकर, मी त्यानंतर माझी बदली झाली तरी कुठं दिसला नाही. तर ती म्हणाली अशी गोष्ट झाली की म्हटले आमच्या घरात आणलेलं मटण, आता श्रावण चालू आहे पण आपण गोष्ट सांगतोय मटणाची, त्याच्यात हे पूर्वी घडलेली गोष्ट आहे. तर म्हणायला लागल्या कशा मटण आणलेलं आणि फक्त म्हटल्या मी सगळ्यांना जेवायला वाढलं आणि वाढताना मटणाची नळी चुकून कोणाच्याच ताटात गेली नाही आणि नेमकं मी आणि सासूबाई जेवायला बसल्यानंतर ती नळी माझ्याच ताटात आली. आता माझ्या ताटात म्हणायला लागल्या नळी आल्यानंतर आमच्या सासूबाईंना राग आला. त्यांनी अक्षरशः इतकं भांडण काढलं, म्हणलं इतकं प्रचंड भांडण, रात्रभर झोपू दिलं नाही. आणि म्हटलं माझा नवरा म्हणजे कसा गैबानी. आता गैबानी म्हणजे काय, तर गैबानी म्हणजे काय सांगते, तर नवरा गैबानी म्हणून त्यांनी सांगितलं. तर नवरा गैबानी म्हणजे काय, निष्क्रिय, जो निर्णय कुठल्याही प्रकारचा घेऊ शकत नाही, आता त्याला आमच्या इकडं गैबानी म्हणतात. तर म्हणायला लागले कशी माझा नवरा गैबानी, त्यामुळं मी काय बोलणार. शेवटी म्हणले ते भांडण इतकं वाढलं आणि मी माझ्या मुलांना घेतलं आणि तर मुलांना घेऊन म्हणाले मी माहेरी गेले. आता माहेरी गेल्यानंतर मी म्हटले अगोदरच शिवण क्लास शिकले होते. मग आमच्या पण म्हटले भावानं घालवलं नाही मला, म्हटलं राहतो नाही जायचं, आता नांदायचंच नाही, विषय कट, असा विषय झाला. असा विषय झाल्यानंतर मी पण गेले. जो नवरा आपल्यासाठी कुठलाच निर्णय घेऊ शकत नाही तो नवरा म्हणाली काय कामाचा मला सांगा. तो बिनकामाचा नवरा मला आवडतच नव्हता, कारण माझ्या बाजूनं तो कधी राहू शकत नव्हता. त्याला मी कुठलीही गोष्ट सांगायला गेले तर तो माझी कुठलीही जबाबदारी घेत नव्हता. आणि फक्त मटणाच्या नळीसाठी मला सासर सोडावं लागलं. नंतर मी गेले नाही. मग मी गारमेंटमध्ये काम करू लागले, घरी कपडे शिवायला लागले. दोन म्हशी आहेत. आता माझा हा मुलगा बारावी झाला आहे, दुसरा मुलगा इंजिनियर झाला आहे, तो एका खाजगी कंपनीत नोकरी करतो.
तर मी म्हटलं तुम्हाला जावंसं नाही का वाटलं परत नवऱ्याकडे? तर म्हटले आता काय जायचं, ज्या नवऱ्याला आपल्या बायकोच्या सोबत राहून कुठल्याही घटनेबद्दल जर डिसिजन घेता येत नसेल आणि तो कधी डिसिजन तो घेऊच शकत नव्हता असा नवरा. तर म्हटले मी डिसिजन घेतलं, मी राहिले, माझ्या मुलांना शिकवलं, माझ्याकडे दोन म्हैशी आहेत, त्यांच्या दुधाचा पैसा येतो, गारमेंटमध्ये मी कामाला आहे, मला नऊ हजार रुपये पगार देतात, सुरुवातीला चार हजार देत होते, परंतु माझं काम बघून त्यांनी माझी माझा पगार, माझी सॅलरी वाढवली. आणि मग म्हणायला लागले कसे झालं झालं माझं आयुष्य घडलं, कशाला लय विचार करायचा. ह्या तिच्या शब्दाने मीच विचारात पडले, कारण भल्या भल्या सुशिक्षित बायकासुद्धा हा निर्णय पटकन घेत नाही, पण ती एक कमी शिकलेली दहावी नापास असलेली बाई, तिने आयुष्याचा पटकन निर्णय घेतला. बघा, माणूस किती पण प्रिय असू दे, पण तुमच्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी जर तो बरबाद करून टाकत असेल तर लवकरात लवकर निर्णय घेऊन आपण आपल्या मार्गानं गेलेलं सर्वात बेस्ट हे कळायला स्वतःजवळ धारिष्ट लागतं. जर ही गोष्ट तुम्हाला कळत नाही लवकर तर तुम्ही तुमच्या आयुष्याचा महत्त्वाचा वेळ वाया घालवत असता. तर मला सांगा, हे मोटिवेशन आहे की काय आणखी काय वेगळं आहे? भले नातं किती पण चांगलं असू दे, पण तुम्हाला जर बरबाद करत असेल, तुम्हाला समजून घेत नसेल, तर त्या नात्याला काहीही किंमत नाही. नो नातं, नो एनर्जी वेस्टिंग असा तिने निर्णय घेतला. आता तिच्या दृष्टीनं तो, समाजाच्या दृष्टीनं तो चुकीचाही असू शकेल, पण मला वाटतं तिनं योग्य डिसिजन घेतला. तुम्हाला काय वाटतं, तिचा डिसिजन योग्य होता? आज ती स्वतंत्रपणे स्वतःचं जीवन जगते. जी गोष्ट शिकलेल्या बायका देखील पटकन करू शकत नाहीत, तिचा निर्णय झटकन घेतला. जर एखादी गोष्ट आपण वेळेत ओळखायला शिकलो तर आपला नक्की फायदा होतो आणि आपली एनर्जी वाया न जाता आपण एक प्रगतिशील असं जीवन जगू शकतो. आणि आपण आपलं जेव्हा काम पूर्ण करतो तेव्हा आपल्यालाच आपला अभिमान वाटतो. तर मग अभिमानानं जगायचं. मटणाच्या नळीसाठी भांडणारी सासू, तिला पटकन तिनं धडा शिकवला. आज तिच्या नवऱ्याचं दुसरं पण लग्न झालेलं नाही ना, तिची सासू त्याचं लग्न करू शकते, कारण तो असा माणूस आहे की जो कुठल्याच कामाचा नाही. म्हणजे डिसिजन घेताना त्याला काही अक्कल नाही. अशा नवऱ्याशी न राहिलेलं बरं असं ठरवून जी बाई निघून गेली ती काही सुशिक्षितच म्हणायला पाहिजे. मग शिकायला सगळे शिकले म्हणजे काही सुशिक्षित झाले असे नाही, ते शिक्षित झाले. तर मी माझं मत मांडलं, तुम्हाला ही घटना कशी वाटली किंवा त्या बाईचा डिसिजन योग्य होता का? वेळेत निर्णय घेतल्यामुळे तिची प्रगती नाही थांबली, तिची मुलं घडली, शिकली, ती स्वतः घडली, स्वतःचा निर्णय स्वतः घ्यायला शिकली. धन्यवाद. एवढाच मी व्हिडिओ बनवून थांबते.